नमस्कार मित्रांनो, आज आपण रात्रीची फिशिंग करायला चाललोय. मी, दादा आणि वेदांग. हे बघा, ते पुढं गेले आहे, मी पाठीमागं. छोटे मासे लावून मोठे मासे कसे पकडायचे ते दाखवतो आज तुम्हाला. तर आता मित्रांनो नदीकडे जाऊया. लाईट मध्येच बंद झाली. 2-4 दिवस झाले आपण गऱ्या लावतो. काल पण रात्री भेटली होती 2 वाळई. पल्प धोका दिता मरे परत परत. इथे बघा गऱ्या काढून ठेवल्या आहे. आता पुढे चाललोय मित्रांनो. छोटे मासे सुटतो हे बघा. हा बघा मित्रांनो, हा जरा छोटा आहे म्हणून त्याला लावत नाही, नाहीतर लावला असता यालाच. फारच छोटा आहे. हा बघा अजून एक मित्रांनो कलरिंग. वेदांगला मित्रांनो दिसलाय म्हणा. बघूया आता भेटतो काय नाही तो. काल तसेच आम्हाला खूप दिसले पण भेटले काहीच नाही. धर धर हा धरी ना. अबो होती होता अबो दिसलो. होतो होतो होतोय पुढे पुढे होईता पळाला मित्रांनो. आता कुठं जाऊन लपलाय तो बघूया.
दादाला पण एक चुना लावून गेला. कुठं लपून बसला माहिती नाही मित्रांनो. सगळं तळ शोधलं. अबोग अबोग अबोग. मित्रांनो, ही बघा शेपटी, ही बघा. तारा एकच मिनिट, बिगीन यो ना रे, बारीक हा तो ना. हा बघा मित्रांनो, पण छोटा आहे तो. मित्रांनो बघा, ईल मासाला ओय सी सारखं आडवं धर. एक खेकडा भेटलाय, दोन होते, एक दादा मुळे गेला तो.
हो दादा मुळे तुला याला पकडायला नाही आला.
दोन आहे, धडेक रावण धरू. मोठा होता तोच पळून गेला, छोटा राहिला. काल लावली होती ती गरी मित्रांनो. पुढं भेटूया तुम्हाला. ही गरी आता रिप्लेस करताय, त्याचा हे मासा खाल्ला, मग आता ही लावतात. मग रात्री येणार तेव्हा काय भेटलं तर दाखवत. आता हिला घेऊन जाऊया घरी. आणखी एक भेटली असती, तो मोठा होता पण गेला. मित्रांनो, या कीटकाने बघा आपलं वरचं कवच सोडलं. मित्रांनो, हा बघा अजून एक त्याच प्रजातीचा. हा बघा झिंगा इथं आहे, गावठी झिंगा. आणि हे त्याचं पिल्लू, हे बघा. हा बघा मित्रांनो, एक मुलगी
आई
गेला. हा बघा, हा बघा. वेदांगने एक लावून आणलाय गरीला, बघूया केवढा आहे तो. मोठा आहे मित्रांनो साईज. हा बघा, असला पाहिजे असली माल.
याने पण दोन मळये पकडले. या खेकड्यामुळे सगळी वाट लागते मित्रांनो माझी. आता बल्ब पण पेटत नाही. हा बघा आता वेदांग. आता आधाराचा वापर करून आम्ही हे बघा मासे घालूया त्याच्यात, जिवंत राहणार ते. हे बघा.
एक उडावलो.
एक्याचं ऑक्सिजन अडकून राहिल्यामुळे मेला तो. हे बघा इथं एक लावतात. आणि हे बघा जुगाड केलं शेवटी, बल्ब पण पेटला आणि कुल्ली पण पकडली. तर जाऊया पुढं. मित्रांनो इथं एक लावला बघा, आणि दादाने एक घालवला. मारून उडयतले तुझ्या का. नाका घरी जातोय बघा हिला घेऊन. मासे लागले तर तुम्हाला नंतर दाखवतो, रात्री येऊन बघणार आम्ही. बघूया काय भेटतं तर. Bye bye. मित्रांनो आता रात्रीचे 11 वाजले. मी, दादा आणि वेदांग हा बघा आलोय. बघूया काय भेटलं तर दाखवतो तुम्हाला. सगळं पाणी अंगाला लागतं. आत्ताच पाऊस पडून गेला त्यामुळे भिजायला होता. याला पण काही नाही. जाऊया घरी. काय भेटलं नाही. ज्यांचे मासे खाल्ले होते त्यांना लावले आम्ही मासे परत. आता सकाळी काय भेटतं तर बघूया, नाहीतर बाय बाय. बघ लागल्या. बघ मित्रांनो, सकाळी पुढे आले होते आम्ही. एक वाळायला लागले आहे.
दोरीत घे ती. एकच भेटला मित्रांनो, हा बघा. आणि दोन गऱ्यांना गऱ्याच नाही. घे.